Kala Darpan News.
कवी सरकार इंगळी यांच्याकडून निराधार आश्रमास रेशन साहित्य मदत. कवी सरकार इंगळी व त्यांचे सहकारी यांनी निराधार आश्रमात रेशन साहित्य देऊन मदतीचा हातभार लावला आहे. आष्टा तालुका पलूस येथील अमर गंगथडे यांनी गेल्या 2 वर्षांपासून चालवत असलेल्या निराधार आश्रमात वयोवृद्ध महिला, पुरुष, दिव्यांग, मनोरुग्ण अशा व्यक्तींची समाजसेवा म्हणून सामाजिक बांधिलकी जपत आहे. कोणतेही शासनाचे अनुदान, देणगी मिळत नसताना समाजातील दानशूर व्यक्तींनी दिलेल्या मदतीने ते निराधार लोकांच्यासाठी आश्रम चालवत आहेत. कवी कवी सरकार इंगळी यांनी त्यांच्या आश्रमात जाऊन निराधारांना रेशन साहित्य मदत देण्याचं कार्य केलंय. यासाठी अनिल दानोळे, दिवाणजी, भरत कनिरे, हसन पटेल, माळवे व्यापारी, प्रदीप कोळी, प्रशांत भातमारे, इंगळी विकास सोसायटी, विकास सोसायटी नंबर 1 व 2 स्वस्त धान्य दुकान, जिनेंद्र आकिवाटे यांचेही मोलाचे सहकार्य यावेळी लाभले.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 96735 06555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0231 2540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.